हरकती येण्यापूर्वीच प्रादेशिक मनोरुग्णालयातील शेकडो झाडांची कत्तल, बेकायदेशीर वृक्षतोड करणाऱ्या पीडब्ल्यूडीवर गुन्हे दाखल करा मनोज प्रधान. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली वृक्ष पाहणी. प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली. या पाहणीत हरकती येण्यापूर्वीच शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचे उघडकीस आले. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावे, अशी मागणी मनोज प्रधान यांनी केली. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील एक हजार सहाशे चौदा वृक्षांपैकी सातशे चोवीस वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या प्रस्तावात तीनशे तीन वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित चारशे एकवीस वृक्षांचे पुनर्रोपण करण्याची नोंद आहे. पुनर्रोपणाचे ठिकाण, देखभाल आणि जगण्याचे प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगे, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बेहरीमाड, कडुलिंब, चाफा, उंबर यासारख्या विविध वृक्षांचा समावेश आहे. या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान, राजेश साटम, दीपक क्षत्रिय आदी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील पाहणी केली. तसेच या पाहणीनंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट घेऊन निवेदनही दिले. या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी आधीच वृक्षतोड झाल्याचे निदर्शनास आले. अतिशय जुनी झाडेही तोडण्यात आली असल्याचे यावेळेस दिसून आले. या संदर्भात मनोज प्रधान म्हणाले की, देशातील सर्वात मोठे मनोरुग्णालय या ठिकाणी उभे राहणार आहे किंवा रेल्वेचे विस्तारीकरण होणार आहे, याचे आम्हाला कौतुक आहेच, किंबहुना विकासाचे आम्ही स्वागतच करत आहोत. पण शहरात उरलेली शेवटची वनराई नष्ट करण्यात येत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याबाबत विचारणा केल्यानंतर ठाणे पालिकेचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. चोवीस नोव्हेंबरला वृक्षतोड करण्याबाबत हरकती मागवल्या जात आहेत आणि त्या आधीच झाडे तोडली जात आहेत. झाडांच्या फांद्या तोडायच्या असतील तरी परवानगी घ्यावी लागते. इथे परवानगीच्या आधीच कत्तल करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायाधीश ओक यांनी झाडे तोडणे हे खुनासारखेच आहे असे म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय असताना जर वृक्षतोड होत असेल तर संबंधितावर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात आपण पोलीस ठाण्यात पत्र देणार आहोत, असेही प्रधान म्हणाले. हा परिसर म्हणजे ठाण्याचे फुफ्फुस. सबंध ठाणे उजाड झालेले असताना फक्त याच परिसरात हिरवळ आहे. आज ठाण्याचा प्रदूषण मानक दर एकशे साठच्या घरात आहे आणि त्यामुळे ठाण्याला ऑक्सिजन पुरवणारा हा परिसर म्हणजे शहराचे फुफ्फुस असताना ते उजाड केले तर किती धोक्याचे होईल याचा विचार करून ठाणेकर नागरिकांनीच रस्त्यावर उतरावे, ठाणेकर पर्यावरणप्रेमींच्या नेतृत्वात आम्ही झाडे वाचवण्यासाठी रस्त्यावर येऊ, असेही मनोज प्रधान म्हणाले.
चोवीस नोव्हेंबरला महानगरपालिकेने नोटीस दिली आणि त्यात त्यांनी लिहिलं की सात दिवसात जर कोणाला ऑब्जेक्शन असतील ह्या झाडं तोडीवर तर त्यांनी सात दिवसात ते ऑब्जेक्शन घ्यायचे होते. आज इथे पाहणी केल्यावर पहिले प्राथमिक तर असं कळलं की ऑब्जेक्शनचा पिरियड संपूनच सात दिवस पण झालेला नाही, पण किमान शंभर दोनशे झाडं ऑलरेडी तोडलेली आहेत. म्हणजे अशा प्रकारची घाई तुम्ही कशासाठी करत होता? साहेब, आमचा राष्ट्रवादी पक्षाचा विरोध हा मेंटल हॉस्पिटलचं आधुनिकीकरण जे होत आहे त्याच्यासाठी नाहीये. एक चांगली तीन हजार तीनशे बेडचं जर इथे हॉस्पिटल बनत असेल तर ते ठाणे शहरासाठी चांगली गोष्ट आहे. मला वाटतं भारतातलं सर्वात मोठं मेंटल हॉस्पिटल या ठिकाणी उभारलं जाते, चांगली गोष्ट आहे. पंधरा एकर त्यांनी जमीन दिलेली आहे ठाणे रेल्वे स्टेशनला. ती हँडओव्हर केल्यानंतर तिथे किती झाडं होती त्याच्या नोटिसा दिल्या होता का? आज किती झाडं तिथे आहेत? आता जिथे रेल्वेची लाईनच जाणार आहे, रेल्वे स्टेशन जाणार आहे, तिकडे झाडं प्रिझर्व्ह करण्याचा प्रश्नच नाही. मग त्यांनी काय धोरण घेतलंय? आज या ठाणे शहरात ट्री कमिटी अस्तित्वात नाही गेले तीन वर्ष. मग हे निर्णय घेतय कोण? आज मी स्वतः डीएमसी इन्चार्ज यांना फोन केला असताना त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली पहिले की मला माहीत नाही, मी अंदाज घेतो आणि आपल्याला फोन करतो. आणि मग त्यांनी माहिती अशी दिली की पीडब्ल्यू डी कडनं आम्हाला प्रस्ताव आलेला आहे साधारण सातशे चौतीस झाडं तोडण्याचा. त्याच्यात त्यांचं म्हणणं असं आहे की तीनशे तीन झाडं ही टोटली तोडतील आणि बाकी शिफ्ट करतील. माझा एक प्रश्न त्यांना आहे की कुठली शिफ्ट केलेली झाडं या ठाणे शहरात जगली आहेत त्यांनी आम्हाला पहिले दाखवावं. म्हणजे हे थूक लावायचं काम त्यांनी करू नये. आज या मेंटल हॉस्पिटलमध्ये जे एकशे पंचवीस वर्षापूर्वी हे मेंटल हॉस्पिटल झालंय, इथे हेरिटेज पंधरा झाडं आहेत, ती यादी माझ्याकडे आहे. मला ही कल्पना त्यांच्याकडनं पाहिजे की ह्या पंधरा हेरिटेज झाडांमधल्या कुठल्या झाडाला हात लावतायत का? सातशे म्हणतात पण सतराशे झाडं तोडतील अशी परिस्थिती आज या ठिकाणी मला दिसते. याला प्रखर विरोध आम्ही करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की आज मी जेव्हा ठाण्याची परिस्थिती पाहिली तर आपला ए क्यू I index आजचा एकशे साठ वर आहे. म्हणजे आपण दोनशे वर पोचलो तर धोक्याची घंटा वाजेल एवढ्या जवळ आपण आहोत ए क्यू I index मध्ये. आणि असं असताना एकच या ठाणे शहरात एक चांगलं वातावरण, चांगली झाडं, पर्यावरण प्रेमी लोकांना आवडेल अशी, आणि अगदी म्हणजे बघा चिवचिव तुम्हाला ऐकायला मिळते, पोपट आहेत, चिमण्या आहेत, ज्या चिमण्या शहरात दिसतच नाहीत.
तर एकच असा एक स्पॉट होता आणि आज तेही तुम्ही कम्प्लिटली तोडायला निघताय. मला पीडब्ल्यू डी वाल्यांना प्रामुख्याने विचारायचं आहे की तुम्ही जेव्हा एवढं हॉस्पिटल प्लॅन केलं तेव्हा पर्यावरणाचा थोडा तरी विचार तुम्ही केला का? आणि मला तर वाटत नाही. दुसरं मला त्यांना विचारायचं आहे की जर टीएमसी म्हणते की आम्ही अजून परवानगी दिलीच नाही तर मग झाडं कापतायत कुठे? तुम्हाला मी दाखवलं किती झाडं कापलेली आहेत. हा मी खूनच समजतो. सुप्रीम कोर्टचे माननीय न्यायाधीश होते जे आपले ठाणेकर होते, ओक साहेब, त्यांनी असं म्हटलेलं आहे की अशा प्रकारची झाडं अशा खूप नंबरमध्ये जर तोडली तर ते मर्डरपेक्षा मोठा गुन्हा होऊ शकतो. माझा राष्ट्रवादीच्या वतीने त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टच्या निर्णयावर हे सांगणं आहे की ह्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवर हा गुन्हा ताबडतोब दखल दाखल करा. महापालिकेने परमिशन दिली नाही आणि त्यांचं लक्षही नाही, त्यांना माहिती पण नाही परवानगी दिली आहे की नाही. एक अधिकारी फोन उचलत नाही, दुसरा अधिकारी म्हणतो मला माहित नाही, मी विचारून सांगतो. साहेब, एवढी महत्वाची गोष्ट आहे. आज तपोवनमध्ये काय झालंय तुम्ही बघताय, त्याच्या पार्श्वभूमीवर आज हे चाललंय. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की आम्ही कुठेही विरोध ह्या सगळ्या गोष्टीला करत नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने झाडं तोडणार असाल तर शंभर टक्के माझा विरोध आहे. ठाण्याच्या नागरिकांना मी सांगेन की तुम्ही थोडं सतर्क व्हा. फक्त एक राजकीय पक्षांनी रस्त्यावर उतरून चालणार नाही, त्यांनी उतरलं पाहिजे रस्त्यावर आणि त्यांच्या मागे आम्ही उभं राहिलं पाहिजे. ऑक्सिजन पार्क त्यांनी निर्मिती केली, थाटा माटात त्यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि त्याच्याच अगदी दोनशे मीटरवर सर्व्हिस रोडवरची हजारो झाडं तोडली, जी मोठी झालेली झाडं होती ती झाडं त्यांनी तोडली. त्यामुळे कसं आहे, काहीतरी दाखवायचं आणि काहीतरी करायचं. ठाण्याची जनता या सगळ्या गोष्टींना कंटाळली आहे. ठाण्यात परिवार प्रेमी लोक खूप आहेत. तुम्हाला मी सांगतो की ठाणा कशासाठी लोक ठाण्याला आली, मुंबईतनं ठाण्यात लोक आली की ग्रीन कव्हर ह्या ठाणे शहरात खूप होतं. आता ते ग्रीन कव्हर हळूहळू कम्प्लिटली मिटत चाललंय. आता हे ठाणं हे कॉन्क्रीटाईज झालेलं आहे आणि पहिल्यासारखं वातावरण ठाण्यात उरलेलंच नाहीये. त्यामुळे ही धोक्याची घंटा आहे. मेंटल हॉस्पिटलमध्ये आपण जर विरोध केला तर पुढच्या भागांमध्ये डेव्हलपमेंटमध्ये याचा विचार केला जाईल. आज किती कंपन्या होत्या, ग्लॅक्सोमध्ये किती झाडं होती, किती झाडं तोडली. माझं तर मत आहे की याचं गुगल हे आपण दोन तीन वर्षापूर्वीचं घेतलं पाहिजे, आजची परिस्थिती घेतली पाहिजे आणि ताबडतोब गुन्हे दाखल केले पाहिजे.
नाही, आता इकडनं सुरुवात झाली आहे. साधारण म्हणणं असं यांचं ऐकून घेतल्यावर कळलं की आरोग्य विभागाकडे हे राहिलेलं नाही. आपल्याला आता पीडब्ल्यूडीच्या मागे आणि महानगरपालिकेच्या मागे लागणार लागायला लागणार आहेत. पीडब्ल्यूडीलाही जाऊन आम्ही भेट देणारच आणि महानगरपालिकेलाही भेट देणारच. अशा प्रकारच्या झाडाच्या कत्लाला विरोध आमचा शंभर टक्के राहील.
म्हणून म्हटलं की तुम्हाला आपलं प्रादेशिक मनोरुग्णालय अतिशय जुनं आहे, एकशे पंचवीस वर्षापेक्षा जुनं आहे, एकोणीसशे एकची स्थापना आहे आणि त्यामुळे पूर्ण इमारती जुन्या झाल्या होत्या, अडथळ्या होत्या. आणि मार्च तेवीस मध्ये माननीय उच्च न्यायालयाने ठाणे महानगरपालिकेने स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत जागा मागितली होती, चौदा पॉईंट एट थ्री एकर जागा मागितली होती. रेल्वे स्टेशन, डीपी रोड आणि रिंग मेट्रोवर ह्या प्रकल्पासाठी जनतेच्या गैरसोयीसाठी त्या न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. आणि त्या परवानगी देताना न्यायालयाने सांगितलं होतं की उच्च न्यायालयाने रुग्णालय जुने झाले आहे, जागा घेतात तर रुग्णालय सुद्धा नूतनीकरण अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने नियमांच्या धर्तीवर नवीन प्रोजेक्ट तयार करायला सांगितलं आणि तो पीडब्ल्यू विभागाने तयार केला असून व आर्किटेक्टने तयार केला असून तो शासनाला सादर करून परवानगी मागितली आहे. त्यामध्ये नवीन अद्ययावत तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बेडचं नवीन रुग्णालय असणार आहे. सध्या अठराशे पन्नास बेड्स आपल्याकडे आहे आणि अद्ययावत सुविधा सोयी सुविधा असतील, जसं पुनर्वसन केंद्र असेल, डी अडिक्शन सेंटर असेल, नातेवाईकांसाठी राहण्याची सोय असेल, फॅमिली फॅमिली रूम्स असतील, रिलेटिव्ह हॉस्टेल्स असतील, नर्सिंग कॉलेजेस असतील, अशा अद्ययावत सगळं टीचिंग इन्स्टिट्यूट असतील, त्याशिवाय न्यूरोलॉजी मोठा विभाग असेल, अशा सर्व सुविधा युक्त पुढच्या काही कमीत कमी पन्नास शंभर वर्षाच्या दृष्टीने दृष्टिकोन ठेवून असं अद्ययावत रुग्णालय होणार आहे. याचं तांत्रिक बाब आहे, ही तांत्रिक बाब आहे, याबद्दल अधिक माहिती पीडब्ल्यू विभाग आर्किटेक्ट सांगू शकतील. तरी ढोबळपणे आम्ही पीडब्ल्यू विभागाला विनंतीच केली विनंती केलेली आहे की ठाण्यातला मोठा हा जंगलसारखा भाग आहे, झाडं जास्त आहे, जास्तीत जास्त झाडं तुम्ही प्रिझर्व करायचा ठेवण्याचा प्रयत्न करा, असं त्यांचं आम्ही तशी विनंती केलेली आहे. त्यानुसार त्यांचं म्हणणं आहे की डिटेल प्लॅन त्यांच्याकडे आहे की फक्त इमारतीमध्ये जे झाडे येतील इमारतीमध्ये ती कापण्यात येतील आणि त्या व्यतिरिक्त इमारतीच्या बाहेर असतील तर जास्तीत झाडे ठेवले जतन करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याशिवाय नवीन पण ग्रीन कॉरिडॉर ओपडीच्या बाजूला पाठीमागे करणार आहे, तिथे त्यांनी झाडे लावणार आहेत असं त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. पीडब्ल्यू विभाग आर्किटेक्ट तांत्रिक त्यांचं जिथं स्थलांतर करणं शक्य ते स्थलांतर करते, जिथे रिप्लांटेशन करणे गरज आहे ते करणार आहेत तसे. आणि त्याशिवाय त्यातले प्रिझर्व पण होणार, जतन पण होणार आहे झाडं. पीडब्ल्यू डी विभागाला शासनाला आम्ही पाठवू असं विनंती, जास्तीत जास्त झाडं जतन करावीत आणि कमीत कमी झाडांची कापण्यात यावी, ह्या आशयचं धोरण असेल.